आधी बोले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. झापूक झुपूक झापूक झुपूक.
मी बोलताना गोलीगत, मी फोडताना गोलीगत, मी पाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत, आलो गोलीगत आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग आम्ही करतोले खळबळ.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर आणि माझ्या सोबत आहे, नाव सांगायची गरज आहे का, सूरज चव्हाण, माझा बिग बॉस मधला साथीदार आणि बिग बॉसचा विनर. तर सूरजचा आता झापूक झुपूक नावाचा नवीन चित्रपट येतो आहे. जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे निर्मित असा हा झापूक झुपूक चित्रपट तुमच्या भेटीला येतोय दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, कारण सूरजने महाराष्ट्राचं नाव मोठं केलेलं आहे, कारण तो बिग बॉस सीझन फाईव्ह चा विनर आहे आणि झापूक झुपूक सुद्धा एक मोठा विनर असणार आहे, अशी मला तुमच्याकडनं आशा आहे, अपेक्षा आहे. तुम्ही मला निराश करणार नाही आहात मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोलीगत आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग आम्ही करतोले खळबळ. गोलीगत आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग आम्ही करतोले खळबळ. आम्ही.